छगन भुजबळांच्या भूमिकेमुळे सरकारमधून विरोध. संजय गायकवाडांच्या विधानावर आव्हाडांनी प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळांना बोलल्यावर अजित दादा शांत का, आव्हाडांचा थेट सवाल केलाय. नेमकं काय म्हणाले ते बघूया.
पण आज जेव्हा अजित पवार इतके रागवतात असं ते महाराष्ट्राला सांगतात, तेव्हा भुजबळ साहेबांना बोलल्यावर ती त्यांना राग नाही येत का? भुजबळ साहेब छोट्या समाजाचे आहेत म्हणून. मग आज जाहीररित्या सांगतो, भुजबळ साहेबांनी एकदा उघडावं तोंड आणि सांगावं की ओबीसीच्या फायली कोण अडवायच्या, एस सीच्या फायली कोण अडवायच्या, ते पाडवी आहेत के सी पाडवी, त्यांना जाऊन विचारा की आदिवासी वित्त विभाग किती त्यांच्या फायली क्लिअर करायचा. त्यांचं मत आहे, प्रत्येकाला मत असताना माझ्या माझ्या पक्षात सुद्धा मी मत व्यक्त करतो तेव्हा सगळ्या पक्षातल्या लोकांचं माझं काय हे नसतं, ते त्यांचं मत आहे, ठीक आहे.
संजय गायकवाडांनी भुजबळांवरती अतिशय खालच्या टीका केलेली आहे आणि त्यावरती भुजबळांनी तर तुमचे आभार मानलेले आहेत.
नाही नाही तसं नाही, माझे आभार मानले वगैरे त्याच्याने मी काय खुश होणारातला माणूस नाही.
काय सांगा?
महाराष्ट्रात एक राजकीय संस्कार आहे. पंच्याहत्तर वर्ष वयाच्या भुजबळांचा अनुभव लक्षात घेता विधिमंडळातला सर्वात आक्रमक नेता म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख होती. दोनशे अठ्ठ्याऐंशी भूखंडांचं श्रीखंड इथपर्यंत ते आत्तापर्यंत, ठीक आहे, त्यांचं आणि पवार साहेबांच्यामुळे माझं आणि त्यांचं वाद आहेत आणि ते कायमचे राहतील की आज त्यांच्याबरोबर जे घडतं त्यांनी पवार साहेबांबरोबर. प्रश्न असा आहे की एक एका मुख्यमंत्र्याच्या हाता हाताखाली नाही, सहकारी छगन भुजबळ ज्येष्ठ मंत्री, त्यांच्या भूमिका तुम्हाला आवडल्या नाही ठीक आहे, पण पेकाटात असे हे हे जे शब्द आहेत हे अशोभनीय आहेत. आणि मला वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या पक्षात आज छगन छगन भुजबळ साहेब आहेत त्यांच्यातले एकही ज्येष्ठ मंत्री बाहेर येऊन बोलत नाहीत. मला आठवतं गेले पस्तीस वर्षामध्ये अजित पवारांनी किती वेळा राजीनामा नाट्य केलं रागवले म्हणून, किती वेळा त्यांची मनधरणी करण्यात आली. आमच्या आघाडीमध्ये दोन हजार नऊ एकोणीसशे नव्याण्णवपासून दोन हजार एकोणीसपर्यंत जेव्हा जेव्हा धुसफूस झाली ती झाली फक्त अजित पवारांमुळे. बाकी धुसफूस होण्याचं कारणच नसायचं. ते कधी बा पृथ्वीराज बाबांवर चिडायचे, कधी अशोक चव्हाणांवर चिडायचे आणि मग आम्ही सगळी लटांबरं त्यांच्या मागणं. पण आज जेव्हा अजित पवार इतके रागवतात असं ते महाराष्ट्राला सांगतात तेव्हा भुजबळ साहेबांना बोलल्यावर ती त्यांना राग नाही येत का? भुजबळ साहेब छोट्या समाजाचे आहेत म्हणून. मग आज जाहीररित्या सांगतो, भुजबळ साहेबांनी एकदा उघडावं तोंड आणि सांगावं की ओबीसीच्या फायली कोण अडवायच्या, एस सीच्या फायली कोण अडवायच्या, ते पाडवी आहेत के सी पाडवी, त्यांना जाऊन विचारा की आदिवासी वित्त विभाग किती त्यांच्या फायली क्लिअर करायचा.
तुम्हाला जेव्हा ते फायद्याचे वाटत होते भुजबळ तोपर्यंत कोणी बोललं नाही. जेव्हा ते जड वाटायला लागलं तेव्हा प्रफुल्ल पटेलांनी येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली की भुजबळांचा आमचा काय संबंध नाही. मग आज जेव्हा त्यांच्याबद्दल हे बोललं जातं तेव्हा तुमचा संबंध आहे की नाही सांगा ना भुजबळांना. एक जण बोलायला तयार नाही. अरे कमीत कमी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर आम्ही बहिष्कार घालू, त्यांनी माफी मागावी, एवढी तर बोलण्याची हिंमत दाखवा यार. कारण का तुम्हाला हृदयच नाही. ज्या पद्धतीने तुम्ही पवार साहेबांशी वागलात ना त्याच्यावरनं महाराष्ट्राला कळलं की तुम्हाला हृदयच नाही. त्यामुळे तुम्ही भुजबळांबाबतीत भूमिका घेणार नाही. भुजबळांच्या बाबतीत भूमिका आम्हीच घेऊ, का आम्हाला हृदय आहे. तुम्हाला अश्रू नाही, तुम्हाला मन नाही, तुम्हाला भावना नाही, तुम्हाला माणुसकी नावाचा प्रकारच नाही. तुम्ही काय भूमिका घेणार?